चंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. गोपाळ एकनाथ महाराज की जय. गोपाळ बाबा महाराज की जय. बोला.
राक्षस घायाच्या समोळी ढेकण आयशे त्याचे बळबुळी, तुझ धावया ती निबोळी जैशी पोळी कापसाची.
असो या ठिकाणी असणारे जमलेले सर्व रामभक्त आणि बाहेर गावून आलेले पाहुणे मंडळी सर्वांच्या नतमस्तक चरणी माझा साष्टांग दंडवत. मी काही असणार मोठा वक्ता नाही, परंतु असणारा एक थोडासा प्रयत्न म्हणून या ठिकाणी असणारे जे मला जमतील ते चार शब्द मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. यावेळेस असणारी ही कथा असणारी ब्रह्मलिखिताची का लिखिताची कथा ही सुवेळी पर्वताच्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी हनुमंतरायांनी असणारा त्या लंकेच्या ठिकाणी काय काय प्रताप केला हे सर्व काही असणारे जे केलेला प्रताप होता ते असणारे लक्ष्मणजी त्या प्रभुरामचंद्राला वाचन करून दाखवत होते आणि सर्व वानर सेना त्या ठिकाणी शांतचित्तेने ऐकून घेण्याचा प्रयत्न करीत होते. अशातला हा अशातली ही कथा आहे. आणि ह्या कथेच्या ठिकाणी त्या लंकेच्या ठिकाणी हनुमंतरायाला ज्यावेळेस ब्रह्मपाशात बांधून नेलं त्यावेळेस तेथील राक्षसांनी त्याला जमेल त्या प्रयत्नानं हाणायला मारायला चालू केलं आणि असणारं त्या ठिकाणी हनुमंतरायाची हा त्या ठिकाणी हा हा अपमान करायचा प्रयत्न करू लागलेले आहे.
सावध केले लंकानाथा तुझ मज थोर भ्रम होता, गावे हानोनी आता केली वार्ता पुरुषार्थ.
हो, त्यावेळेस सांगितलं की बाबा असणार राजा रावणाचा मोठा पुरुषार्थ होता, इंद्रजिताचा पुरुषार्थ होता आणि ते आता या ठिकाणी असणारा हा त्या सक्सेस करून दाखवण्यासाठी त्या ब्रह्मदेवानं त्या असणाऱ्या हनुमंतरायाला त्या ठिकाणी नेऊन त्या लंकेच्या ठिकाणी ब्रह्मपाशात अडकवलेला आहे.
तुझ्या घायाच्या समोळी माझी न तुटे रोमावळी, श्रीरामा शिरन कल्लोळी गेसी पोळी कैशानी.
ओ त्यावेळेस असणार सांगितलं हनुमंतरायाने की बाबा तू या असणाऱ्या लंकेच्या ठिकाणी माझ्यावर कितीही प्रहार केला, कितीही मारलं तरी असणारा माझा एक केस सुद्धा वाकडा होणार नाही. अशा प्रकारचं हा हनुमंतराया त्या असणाऱ्या लंकेशाला बोलू लागले.
सोहीवरी वाहता कोदंड तेव्हा झाले काळे तोंड, ते श्रीरामे केले दुखंड, युद्ध प्रचंड केवी त्यासी.
अरे हो बाबा म्हणला तू असणारा किती प्रतापवान आहेस, तुझी धैर्य किती, शक्ती किती, हे ज्यावेळेस असणार हा त्या हा सीता स्वयंवराच्या ठिकाणी बघितलं, ते धनुष्यबाण उचललं, स्वतःच्या भोकंडीवर घेतलं आणि त्यावेळेस तुझा त्या ठिकाणी अपमान झाला आणि त्यावेळेसच कळलं किंवा तुझा असणारा पुरुषार्थ किती. मग असणार तुला तिथं धनुष्यबाण उचललं नाही तो असणारा प्रभू रामचंद्र तुला कधी ऐकणार नाही आणि त्याच्यात असणारे तुझी गांजवणूक होणार. अशा शब्दात हनुमंतराया त्या ठिकाणी बोलू लागले.
तुझे शुभ चिन्हे कळाले आता, सोय झाली भीक मागता, भिके माझे एक पटता, श्रीराम कांता चोरली.
अरे हो म्हणले बाबा तुझा असणारा किती प्रतापवान आहेस, किती शक्तिवान आहेस हे मला कळलेलं कळलेलं आहे. तू म्हणला असणारा राजा आहेस, पण राजा असून तू काय केलंस, कपटनं असणार हा भिक भिकाऱ्याचं रूप घेतलंस आणि असणारी त्या प्रभू रामचंद्राची पत्नी चोरून आणलीस, म्हणून असणार तुझा असणाऱ्या या प्रतापाचा धिकार असो असा हनुमंतराया त्या ठिकाणी बोलू लागले.
गृहस्थाची जी पत्नी तो भिकेसी निज जननी, तू तेव्हा केवळ मागुता गमनी, सीतावरणी उगती.
ओ म्हणले तू असणारा किती ज्ञानवान आहेस, तू किती गुणवान आहेस हे मला कळलेलं आहे. एका असणाऱ्या ग्रस्ताची पत्नी तू असणार भिकारड्याचं रूप घेतलंस आणि ती असणारी चोरून आणलीस आणि मग असणार तुझा प्रताप कितीही मला त्यावेळेस कळलेला आहे, असा हनुमंतराया त्या रावणाला बोलू लागला.
भिक्षा देव मा मनसी माते, शंका बिलासी सीते, महापापी तू सर्वाते, सेनापती घेतलासी.
अरे बाबा म्हणले असणारा तू राजा आहेस, पण हाताने भिक्षा मा हा तू असणाऱ्या भिकाऱ्याचं रूप घेतलंस आणि काय म्हणलास, त्या भिक्षे दे माई, म्हणून असणार त्या ठिकाणी हा भिक्षा मागितली आणि त्या असणाऱ्या ग्रस्ताच्या पत्नीवर तू अत्याचार करून असणारा त्याला चोरून घेऊन येण्याचा प्रयत्न केला, त्याला चोरून आणलीस आणि आता त्याच्याबरोबर युद्ध करायचं म्हणतोस, त्या युद्धात तुझा कधी निभाव लागणार नाही, अशा हनुमंतराया त्या ठिकाणी राजा रावणाला बोलू लागले.
बाप हरणाची थोरी राजस्वत्व सोडून दुरी, झोळी घेऊन या करी, सोहे भिकारी झालासी.
अरे म्हणला बाबा स्वतः राजा होतास ना, तू असणारा लंकेचा राजा आहेस, पण ते सगळं काही राज्य जोगारून दिलंस आणि असणाऱ्या बगलात असणाऱ्या भिकेची झोळी अडकिलीस आणि भिकारी झालास. हे असणार तुझं अधोमुख आहे म्हणले, तुझा असणारा या ठिकाणी कसल्याही प्रकारचा प्रताप नाही, तुझा असणार बळ नाही, असं मी तुला जाणतोय, असं हनुमंतराया बोलू लागले.
सोहे होताची भिकारी राजे पदवी पळे दुरी, जळो तुझी वैभव तुझी थोरी, परनारी चोरीसी.
अरे बाबा म्हणले असणारा तू राजा आहेस, परंतु ज्यावेळेस असणार भिकाऱ्याचं रूप घेतलंस त्यावेळेस तुझे राज्य पण गेलेलं आहे म्हणले. तू असणार तुझी असणारी शक्ती गेली, तुझं असणारं सर्व वैभव गेलं आणि असणारं तुझा पुरुषार्थ गेला, म्हणून असणारं तुझं त्या प्रभू रामचंद्राबरोबर काय चालणार नाही, अशा शब्दात हनुमंतराया बोलू लागली.
अवघ्यात वानरासी मारिता न मारावे आमासी, वलकलोनी बोलती सभेसी, रावणासी अति चिंता.
हो, मग असणाऱ्या त्या सभेच्या ठिकाणी हा हनुमंतराया असे बोलल्यावर असणारा राजा रावण आधी हा चिंताग्रस्त पडलेला आहे, त्याच्या मनात भीती उत्पन्न झालेली आहे, अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे.
इथे अनिता हनुमंता मासीन जोडे पुरुषार्थ, हनुमान माझा करील घात, चळी कापत रावण.
हो, रावणाच्या मनात भीती उत्पन्न झाले, त्याच्या मनात आलं की म्हणले आपण असणारा हनुमान हे वानर या ठिकाणी आणलंय, परंतु असणारी आपली काही बरीगत दिसत नाही किंवा कसल्याही प्रकारचे भीत नाही आणि आता आपला नक्की घात करता का काय, अशा प्रकारची भीती राजा रावणाच्या मनात उत्पन्न झाली.
रावणाच्या सिंहासन तया समान पुच्छासन, हनुमान बैसोनी सावधान, दशानन लक्षोनी.
हो, एवढं असणारं संभाषण झालं. त्यावेळेस असणारा हनुमानजीनं आपल्या शिफ्टीचं आसन केलं आणि राजा रावणाच्या समोर आताच्या असणारं जशास तसं उत्तर देण्यासाठी शासन करून बसले आणि असणारं राजा रावणाचा अपमान त्या ठिकाणी करायला पाहत आहेत.
दशमुखाशी सन्मुख वानर बैसला न शंक, रावण लागोनी दुख दुख आदोमुख सोय झाला.
अहो, कसल्याही प्रकारची हनुमंतरायाच्या मनात भीती नाही, अशा प्रकारे राजा रावणाच्या समोर आसन केलं आणि असणार हा त्या ठिकाणी बिनधास्त कसल्याही प्रकारची भीती नाही, अशा वातावरणात हनुमंतराया त्या राजा रावणाच्या समोर बोलू लागले.
इंद्रजिते हनुमंत धरोनी आणला लंक्यात, सत्य झाले ब्रह्म व्यर्थ, मज अपघात ओढवला.
हो, त्या ठिकाणी असणार राजा रावण विचार करू लागला की बाबा ब्रह्मदेवानं सांगितलेलं लिखित खरं करून दाखवलं आणि या लंकेच्या ठिकाणी वानराला धरून आणलं, परंतु असणार माझ्यावर संकट येणार आहे,
चला पुढील सूचक सूचक उदवांना नागरगोजे चला.
आणि या संकटात मी जगत नाही, अशा प्रकारची भीती राजा रावणाच्या मनात आहे.